अगं बाई, बाजारला जायचंय. हो. अगं आपण सर्व लहान लहान मुली, आपल्यात कोणीतरी शहाणं सुरत पाहिजे का नको?
लहान लहान मुली, पाहिजे पाहिजे पाहिजे.
जा आणि मावशीला घेऊन ये.
मावशीला?
हो.
नको ग बाया, तिचं माझं लय रामायण झालंय.
कशावर ना?
अगं तिच्या म्हशीनं माझं कोंबडीचं पिल्लू तुडवून मारलं.
म्हणून भांडण झाले का?
हा.
बरं मी बोलू का?
हा, तू थाक मारून ये.
अगं ये मावशी. अगं जम्पर तरी नीट घाल, ही सगळंच निघलं.
वर वर घेती, वर घेती.
कुठं वर घेतीस? तुला येईना जम्परच येईना.
जम्पर आहे ना ग.
थोडं खायचं ग.
आता म्हाताऱ्यानं वड लावली होती, काय करू?
आता काय ग करावं?
काय ग, कशाला आवाज देते?
अगं बाई
दाबून धर, दाबून धर, दाबून धर, नाही तर लुगड्यात घालून आपटीन. हा.
अगं ही बटणं तरी लाव की.
अग बसा ना, मी काय करू आता? गावाचा जम्पर आहे ह्यो. बसताय का मला?
अगं बाई, तुझ्या दारात इतक्या उशीर आम्ही हाका मारतोय, काय करत होती?
तुम्ही पोरी सोरी उठताय बाजार. हे का पडतंय ग?
काय ग, लांब चाललंय.
लांब चाललंय बाग दांडापर्यंत घे.
काय करत होती?
तुम्ही पोरी सोरी उठताय, बाजारला पळताय, माझा थोडा तरी विचार करताय का ग?
काय ग?
अगं घरात काय मला एक काम असतं काय?
कशाचं काम आहे तुला?
कशाचं काम आहे?
हा.
अगं मला दोन चार गुरं आहेत, दोन चार पोरं आहेत, दोन चार नवरा आहेत.
बर. हा. ए, सगळ्यांना एक एक नवरा आहे, तुलाच का दोन चार नवरा आहेत?
ईडी झाली का काय तू?
का?
प्रत्येक स्त्रीला चार नवरे असते, चार नवरे.
आता ग बाया, ते कसं?
मग तुला माहित नाही बे?
नाही.
अगं कंपाळी कुंकू लावतो ते कुणाच्या नावचं?
नवऱ्याच्या.
एक नवरा झाला का नाही?
हो.
गळ्यामध्ये डोरलं घालतो ते कोणाच्या नावचं?
नवऱ्याच्या.
दोन नवरे झाले का नाही?
हा.
पायामध्ये जुडवी घालतो ते कोणाच्या नावची?
नवऱ्याच्या.
तीन नवरे झाले का नाही?
झाले की.
आता तू म्हणशील चौथा नवरा कोणचा?
कोणचा ग?
तुला माहित नाही बे?
नाही.
अगं शनिवार रविवार खडा भरून काढणारा चौथा नवरा.
चौथा नवरा. तुला काय अक्कल आहे का ग?
का ग, काय झालं?
काय बी कशी बरं आहे ती?
बर काय झालं काय?
अगं बाई, मुली नाक्यावर वाट बघत बसले.
सगळे आलेत का?
हो.
खालच्या आलीची, वरच्या आलीची, मधल्या आलीतली, मीच की.
आली. आली. मधली कुठली? आणि मग तुझं नाव कावा घ्यायची तू?
जायचं का?
चल.
चल लवकर.
नमस्ते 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 मावशे. ए अगं सगळ्यांनी असं समोरून नमस्कार केला, तू असं पाठीमागणं केलास.
हो का? बर. अगं त्याला बी.
कारण आहे का?
काय ग?
सगळी फुडणं करतात, मग मी त्यांना फुडणंच करत होती, पण माझं लक्ष ह्यांच्याकडे आहे. ह्याला दोन गोट पाजायचे आहेत.
त्यांना दावत होती का मागचं कसं काय आहे ती?
नाही का?
मग?
बाजारची तयारी झाली का?
झाली.
बाजारला येणार ना?
येणार की.
बाजारसाठी तो माल कोणता घेतला?
मावशी, मी घेते श्रीखंड.
हा? का श्रीखंडा बसला?
नाही ग, दुधापासून तयार झालेलं ते श्रीखंड.
दुधापासून तयार झालेला श्रीखंड.
हो.
आणि नेसायला काय घेतलं?
साधी साडी.
हा, नेहमी साधं भोळं राहून गावासंग जावं.
काय काम आहे का दुसरं? गावालाच घेऊन गेलं पाहिजे.
तसं नाही का?
हा?
आता तुकाराम महाराजांची पालखी नावे निघायची.
निघाली की.
आणि मग त्या पालखी संग जावं, गावासंग गोळ्या मिळाल्या.
असं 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 पालखीला होय.
हा, आणि गळ्यामध्ये दागिना ग.
आहे की एक दाणी.
काय म्हणली?
एक दाणी.
अगं काय काढलाच एक दाणी?
का?
अगं मी तुझ्या वयाची होती तेव्हा तीन दाणी दागिना घालून फिरत होती.
आता बाया म्हातारी झाली पण तीन दाणी काय दागिना बघितला नाही मी.
तुला माहित नाही बे?
नाही.
तिला माहित असेल की.
विचार.
तीन दाणी दागिना माहित आहे का? नाही?
नाही.
तुला का? तुला पण नाही माहित? ए, तुला माहित आहे का तीन दाणी दागिना? का तुला बी माहित नाही? नाही होय. ए, तुला माहित आहे का? तुला का? ए, तुला? तो घातला चिंकी का तरी. अगं तीन दाणी दागिना म्हणजे कुठला?
कुठला?
इकडे एक गोल मणी.
सोन्याचा.
इकडे एक गोल मणी.
सोन्याचा ग.
आणि मध्ये लांबडा मणी असतो.
मधी लांबडा मणी असतो. कुठं मधी?
का ग?
मंगळसूत्राच्या मध्ये का?
हा, तीच की मोरलं.
अगं नाही बाई, डोरलं डोरलं.
हा, डोरलं गळ्यातलं ग.
हा, निघाली बाजारला.
झाली का तयारी?
हो.
चावतंय का इथं काहीतरी?
कुठं चावतंय?
इथं चावतंय.
ए, नेमकं तिथंच कसं काय चावायला लागलंय?
या जम्परला काहीतरी आहे बघ घेऊ तुला दाखव.
आता काय ग करावं, तुला लाजबीज काय आहे का नाही? ए! अगं काय राडा केला सगळा, एक सगळं पडायला लागलं खाली.
आता काय ते करावं याला, हे का असं पुढं पुढं?
गुतलंय सगळं बघ.
बघ किती मेले मुर्द्याने स्ट्रेटनिंगच केली नाही केस.
काय बाई जम्परला काय गडे खरं नाही. जाऊ दे आता, असू दे, पदर घे असा.
पदर घेऊ का?
हा, घे.
झाली का तयारी?
हा, झाली.
चला, दुसरा नंबर कुणाचा आहे पोरींनो? झाली का तयारी?
झाली.
बाजारला येणार ना?
येणार ना मावशी.
बाजारसाठी माल काय घेतला?
ए मावशी.
हा?
तू मला आता विचारलंस?
नाही नाही, तुला आता नाही विचारत.
मग का?
तुला पहाटे पहाटे विचारते की.
ए, अगं मला विचारलंस का म्हणलं?
हा? अगं तुलाच विचारलंय. माल काय घेतला?
मावशी.
हा?
माल घेते ना.
काय ग?
माटाव माठ, माटाव माठ, तीन माठ.
तीन माठ घेतलं का?
हो.
अगं पण खालच्या माठात काय, मधल्या माठात काय, वरच्या माठात काय?
मावशी.
हा?
खालच्या माठात.
काय म्हणली, खालच्या माठात?
अगं खालच्या माठात शिरा.
शिरा कोणी बी येऊन आहे, चांगला आहे, चांगला.
ए मावशी.
अगं गव्हापासून तयार झालेला शिरा.
हा, गव्हापासून तयार झालेला शिरा वय.
हा.
आणि नेसायला काय घेतलं? आणि मधल्या माठात काय?
अगं मधल्या माठात वडा.
वडा घेतलाय का?
वडा वडा वडा.
हा हा, कोणी बी येऊन वडा.
ए, अगं वडापाव.
वडापाव घेतला बाई.
हा.
आणि वरच्या माठात काय घेतलं?
वरच्या माठात चिवडा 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 चिवडा.
कोणी बी येऊन चिवडा नाही मला सांग.
ए,
ए रांड, इथं हाण नको, लेकर प्यायची जागा आहे.
अगं नीट पदर तरी घे.
तू जरा दाबून धर, रातभर आपण इथंच आहे. माझ्यावर ध्यान दे की जरा, हे केवढं केलंय मला काय ही का पडतंय का? आणि नेसायला काय घेतलंच?
ए मावशी, नेसते ना.
हा? काय का?
मला घेऊन चला.
तुला घेऊन जायचं उसात?
ए, काय मी कशी म्हणतेस का?
हा? अगं ही आधीच खाली येत, ह्याला कशाला आणती? लय त्रास देऊ नको की.
ए मावशे, अगं माझ्या साडीचं नाव आहे मला घेऊन चला.
हो. हा, साडीचं नाव आहे वय.
हो.
आणि गळ्यामध्ये दागिना काय ग?
घातलंय ना. अगं नवऱ्याचं.
काय म्हणली?
नवऱ्याचं.
तू तुझ्या नवऱ्याचं घालती काय?
ए, अगं मणी मंगलसूत्र.
काय म्हणली?
मणी मंगलसूत्र.
बर बर, झाली का तयारी?
झाली.
सर्वांची तयारी झाली का? जायचं कसं पोरींनो?
चला.
चला पोरीनो, आपापल्या मालाची हरुळी घे.
या बासुंदी, या हलवा, या श्रीखंड, या खवा,
आपापल्या मालाची हरुळी घे. चला लवकर.
या लोणी.
लोणीवाली थांब, दूधवाली थांब, लस्सीवाली थांब.
या दूध. लस्सी.
या बरं.
क्या रे? म्याव.
घ्या खवा. खवा.
खरेवाली थांब.
पोरीनो.
ए मावशी.
अरे थांबा ग, थांबा.
ए, आज तुला काय बहिरी बिहिरी आहेत काय?
हा? का ग, काय झालं?
कोणतरी आंबा मागतोय, आंबा.
आंबा मागतोय काय?
त्याला म्हणा आंब्याचे दिवस आहेत काय हे?
काय रे बाबा?
काय ग ए भया?
हा, मला बाया म्हणतोय बाई. लुगड्यात घालून आपटीन. हा. तरण्या त्या पुरी बघून त्यांना आंबा मागतोय हा. ह्या दिवसात आहेत का आंब?
आंबे नाहीत.
ह्या दिवसामध्ये आंबे शिल्लक नाहीत. मग आता माझ्याकडे दोन आंबे शिल्लक होत.
बर.
पण आता दाबून दाबून कोयानी साठल्या तर नुसत्या साली राहिल्या, जगाळ तूच का?
चुप. ए म्हातारी, तुम्हाला आंबा मागितलेला नाही.
हा? मग?
थांबा म्हटलेला आहे.
आम्हाला थांबा म्हणणारा तू कुणाचा खोंड?
मावशी.
हा.
तुझी आणि त्याची काय ओळख आहे का?
नाही नाही.
मावशी.
हा?
तुझा कोण काका, मामा, चुलता?
नाही नाही, कोण नाही.
का तुझा नवरा?
ऐ, माझा नवरा आहे व्हय?
नाही, मला वाटलं ग तसं.
नाही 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 नाही.
नाही का?
तसं नाही. का रे बाबा?
मी थांबा म्हणणारा कोण?
कोण?
म्हणजे तुम्हाला ओळखलं नाही.
आता मला सांग, तुझ्या वळखाय काय कपाळा बोर्ड लिहिलाय वय? तुला कशाला वळखायचं आहे?
म्हातारे. म्हातारे, हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत ग?
हा? हा, ते मला माहित आहे.
बरोबर.
हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत?
कोण करत?
हातबटी दारूवाला.
ए.
दारूवाला? अगं नंद राजा.
हा.
हा हा, नंद राजा.
बरोबर आहे.
हो.
मग त्या नंद राजाला मुलं किती आहेत?
टू.
टू म्हणजे काय?
दोन. इंग्लिश मध्ये बोलती का?
असं आहे का?
इंग्लिश मध्ये बोलती का?
अरे बाबा, म्हणा लहानाची मोठी मी केलं.
हो.
मुलं दोन.
हो.
मग धाकटा कोण आणि थोरला कोण?
पण <laughs> हे काय प्रश्न झाला होय तवा? त्या नंदाची पोरं माझ्या मांडीवर खेळत होती.
बरोबर.
माझ्या अंगावर खांद्यावर खेळलेली पोरं.
असं?
आणि त्या मुलांची नावं मला माहित नाही असं कधी झालंय का?
म्हणजे तुला मुलं माहिती आहेत?
हो.
नावं माहिती आहेत मुलांची?
हो.
सांग बघू.
थोरला शाहरुख खान, दुसरा सलमान खान.
ए म्हातारे.
मूर्ख कुठली.
काय बी कशी.
अगं, ही पिक्चरची नावं झाली म्हातारे.
होय.
मावशी.
हा?
अगं ती नाही.
मग?
थोरले ते बळी.
हा.
आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
हा, थोरला तो बळीराम.
ए.
हा?
बळीराम.
हो हो, बळीराम.
हा.
आणि धाकटा आमचा आवडता देव म्हणजे श्रीकृष्ण भगवान.
म्हातारे, श्रीकृष्ण भगवान परमात्मा जो म्हणतात ना, तो मीच आहे.
हा? बर.
डोळे उघडून पहा.
कोण, श्रीकृष्ण भगवान?
होय.
साक्षात तूच आहे?
हा. मीच.
पाणी टाकलं होतं का नव्हतं का? कचीच प्यायला. हा? खुशाल म्हणते विजय झेंडा भगवान आहे. कालच आम्ही देवाला कुंजवनामध्ये पाहिलं.
काय ती देव होते.
काय बोलतोय माणूसी?
त्या देवाचं रूपच वेगळं होतं.
मावशी, सावळ्या रंगाची मूर्ती.
सावळ्या रंगाची मूर्त होती.
विटेवरी उभं होते.
विटेवरी उभा होते ते देव.
कटेवरी हात होते.
कटेवरी हात होते.
त्यांच्या पायी पद्म होती.
त्या देवाच्या पायी पद्म होते.
यांच्या बघ.
आहेत ना, कुत्री मुतलेलं वगळच आहेत सगळं.
अगं ग ग ग ग.
अगे म्हातारे, भाविक भक्तांनी नारळ फोडलेला आहे, त्याचं पाणी माझ्या पायावर सांडलेलं आहे.
हा? होय.
हो.
मावशी, त्यांच्या श्री मुकुट होता.
हा? त्यांच्या डोक्यावर श्री मुंगूस होता.
हा.
तुझ्या डोक्यावर बिंडकुळी सुद्धा नाही, असला देव असतोय.
अगं मुंगूट.
ट.
ट, ट.
पपईचा.
हा. अगं टरबूजाचा म्हातारी.
असं आहे काय?
हो.
हो, हो, हो.
शाळेत जात होतीच?
जायची की.
कधी?
रविवारची.
कशाला?
आंधळ्याच्या भाकरी चोरायला.
आंधळीच्या भाकरी चोरायला.
मावशी, पितांबराची कास तर कशी होती?
हे टिपऱ्याची टिपऱ्या कास.
कशाची, म्हशीची होती का ग?
नेसलेली पितांबराची कास होती त्या देवाला. आहे का नाही?
कानी कुंडल होते.
त्या देवाच्या कानामध्ये कुंडल आहेत पुरीनो.
हा.
ह्याच्या सुद्धा कानामध्ये कुंडल आहेत.
माझ्या सुद्धा आहेत.
पण आता दिसणार नाही.
आता तुम्हाला दिसणार नाहीत.
ह्याचे कुंडल अजिबात दिसणार नाही.
अगं पण का?
कारण ह्याचं कुंडल आता उन्हानं वागळून खाली आले.
खाली आहेत काय?
तसं नाही देवा, पूर्वी तुम्ही कुठं होता?
स्वर्ग लोकी होतो.
वरती होता.
हो.
त्यावेळेस कुंडल तुमच्यासोबत कुठं होते?
माझ्यासोबत माझ्या बरोबर होते संगतीला.
वरती होते.
हो.
आता तुम्ही कुठं आलाय? खाली भूतलावर.
बरोबर.
मग कुंडल कुठं आलं? खाली.
हा, बरोबर आहे.
आलं का नाही?
हो.
आणि मग हा?
मावशी, हातात सप्तसुराची बासरी.
आहा, काय ते देवाची बासरी होती. काय चिचुंदरी आली काय?
अगं लुगड्यात शिरल.
अगं ए म्हातारे, मुरलीचे सूर वाजवत होतो मी आता.
हा? काय त्या मुरलीला सजावली होती.
पंचमीच्या सणानिमित्त मुरली.
हो.
मी पाहिली होती ना.
तू पाहिली होती?
मग?
म्हातारे, सांग या मुलींना त्या मुरलीचं वर्णन.
हा? पुरीनो.
काय ग?
ए पुरीनो, त्या मुरलीचं तुम्हाला वर्णन सांगते. 5-6 बोट लांब होती. 5-6 बोट लांबच होती.
मुरली.
मुरली.
हा,
मुरली 5-6 बोट फक्त लांब होती.
बरोबर.
वाजवायच्या ठिकाणी रंग तिचा गुलाबी.
कशाचं चाललंय?
मुरलीच.
हा हा, मग बरोबर आहे.
आणि कलरच काय घेऊन बसलाय? साईडने काळपट झुरमळ्या बी होत्या. होत्या होत्या, मी बघितले होते.
म्हातारे, कशाचं चाललंय?
मुरलीच.
हा, मग चालून दे, चालून दे.
तुला कशाच वाटतंय?
नाही नाही, मला नाही.
आणि झुरमळ्याच काय घेऊन बसलाय? पण ह्या साईडला आणि ह्या साईडला दोन गोंडे मी पाहिलं होतं ना.
अगं ए म्हातारे, अगं कशाचं चाललंय?
हा? मुरलीच.
हा हा, मग चालून दे, चालून दे.
तुला कशाच वाटतंय?
नाही नाही, मला नाही काय वाटत.
नाही ना?
नाही.
पोरींनो, जर का त्या देवानं मुरली वाजवाय सुरुवात जर केली,
काय?
केली,
जर का त्या देवानं मुरली वाजवाय सुरुवात जर केली, तर खालचं गोंड लुकू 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 लुकू.
केली, मूर्ख कुठली.
बाबा बाबा, असं काय हाणत बसू नको. तू कोण आहे, कसा आहे ते तुझ्या मुखातून दोन शब्द सांग.
म्हणजे तुम्ही तसं मला ओळखणार नाही?
अजिबात नाही.
म्हातारे, प्रथम मुलींना सांग.
काय?
हात जोडायला.
बर बर. पोरींनो, देवाला जोडा.
फेकून आणायचा का?
असं नाही ग.
मग?
हात जोडा.
हात होय?
हा, हात.
हे काय जोडले?
हात जोडले.
ए मावशी!
काय ग ए म्हातारे?
हा.
हिथं हात जोडण्याची पद्धत आहे का?
काय झालं?
हिथं हात जोडतात का? अगं, वरती हात जोडतात.
हेच तुला कळलं नाही अजून.
काय ग?
खाली हात जोडलं म्हणजे त्याला बी कारण आहे.
कसलं कारण?
ह्याच्यावर सगळ्या पृथ्वीची उलाढाल चालली आहे.
वरती हात जोड.
बर, हिथं जोडते.
हात जोडले?
जोडले.
तसेच मुलींना सांग.
काय?
गच्च डोळे झाकायला.
डोळं बी झाकायचे?
होय.
पोरींनो.
त्याशिवाय माझं तुम्हाला खरं रूप दिसणार नाही.
असं आहे का?
होय.
पोरींनो.
काय?
डोळं झाका, पण जरा झाकरीत झाका.
का ग?
ह्याचा काय भरवसा वाटाना मला. हात जोडा म्हणतोय, डोळं बी झाकायला लावले.
हो.
डोळं झाका.
झाकलं.
काय दिसतंय तुला?
काय सुद्धा दिसेना.
काहीच दिसत नाही?
ती काय तिकडे अंधारात एक माणूस उभ्यानं मुताय लागलाय.
अगं, इतक्या लांब नजर तुझी कशाला पाहिजे काय मूर्ख?
नाही नाही, काना बाबा चुळचुळ येतोय ना.
म्हातारे, हात जोडले?
जोडले.
डोळे झाकले?
झाकले.
आता करू का सुरुवात?
अरे फाकड्या, तरी तुझा पहिल्यापासून डाऊट आलताच. तुझ्या म्हणण्यानं हात जोडा, हात जोडलं, डोळे झाका, डोळे बी झाकलं.
बर.
खुशाल मग तू करू का सुरुवात? तिच्यापासून कर सुरुवात, म्हणजे माझ्या परी न्यूज तर ढिला पडशील. ये कर आमच्या दुकानचं शटरवर घाल बरणीत हातन कर सगळ्या शेवचिवड्याचा सत्यानाश.
अगं ए म्हातारे, कशाला सुरुवात करू?
हा? कशाला?
माझी ओळख सांगण्यासाठी.
हा का, मला वाटलं माझं रेशनीचं दुकान उलत पालत करतो.
आई आई गवळणी, तुला सांगतो माझ्या जन्माची उत्पत्ती. माझ्या आई बाप कंसाने बंद शाळेत ठेवलं, वाढवलं कीर्ती. सात बाळे कंसाने मारली, पुढे आठव्याने जन्म घेतला भर मध्यान रात्री. शोकाचे शब्द ऐकताच द्वारपालाने विदत गेले त्या कंसाच्या कानावरती. असे ऐकताच कंस दचकला, मनामध्ये चित्ती. बंद शाळेत येऊन माया घेतली त्याने हाती. बाळाला धरून फिरवून उडान साधिली ती वरती. आणि त्याचा वैरी गोकुळात जन्मला, प्राण त्याचा माझ्या हाती.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मंगलमूर्ती.
अगं, मंगल मूर्ती तरी म्हण.
हो हो, मंगलमूर्ती. अशा तऱ्हेनं काय झालं?
काय झालं?
माडीवरची.
मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली.
खाली आली, खाली आली,
पण कशाला आली?
कशाला आली?
आली आली ग बा.
वाढला का तुकडा? तुकडा निघला का? बाया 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 बाया, रक्त निघायला लागलं गडे.
म्हणलं वरडून वरडून लेकराला कोरड पडली असून दोन घोट पाजावं, ते सगळं संपवलं,
अयो, लय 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 रक्त निघतंय की ग.
सगळं संपलं.
सगळं संपलं बा.
हो.
बरं जात जात जात, राहू दे राहू दे, ठेव.
म्हातारे,
हो.
तुम्ही तसे ऐकणार नाहात.
नाही.
किती जरी तुम्हाला मी थांबा म्हटलं तरी तुम्ही माझं ऐकत नाही. थांबा ग गवळणी, जाऊ नका बाजारी. थांबा ग गवळणी, जाऊ नका बाजारी.
जाऊ नका
जाऊ नका बाजारी. थांबा जाऊ नका बाजारी.
जाऊ नका
हाक माझा आला वरती, हाक माझा आला वरती, म्हणून वाट रोखली, म्हणून वाट रोखली.
बाजारी.
म्हणून सोंगडे लागतील माझे तुमच्या पाठीशी. येता जाता नजर चुकविता जाता पटुरीशी, म्हणून सोंगडे लागतील माझे तुमच्या पाठीशी. फक्त तारी कृष्ण मारी,
देवा, तुमची संपूर्ण ओळख पटलेली आहे.
पटली ओळख?
आमच्या मुखातून जर येडेवाकडे दोन शब्द गेले असतील तर देवा, मन मोकळेपणानं आम्हाला माफ करा.
म्हातारे, शरण येणाऱ्याला मरण देता येत नाही.
हा? बरोबर आहे.
देवाची चांगल्या तऱ्हेनं भक्ती करा.
बर.
आणि आपापला रस्ता मोकळा करा म्हणजे झालं.
हा?
हा.
शरण आलो आम्ही.
शरण आली देवा. हो.
ठीक आहे.
ठीक आहे.